तर मी आज या बैठकीच्या निमित्ताने त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची माफी मागतो की कुठलाही उद्देश तर मी माझ्या परिवारालाच करून सांगतो आई वडिलांनाच करून सांगतो माझ्या मुलांनाच फोरून सांगतो की माझा तसा हेतू कुठल्याही प्रकारे नव्हता जिल्हाध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांचे मी आज या बैठकीच्या निमित्ताने मनापासून आभार व्यक्त करतो आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून सगळ्यांच्या साथीनी आणि सगळ्यांच्या आशीर्वादांनी भारतीय जनता पार्टी आणि माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली दुसऱ्यांदा काम करायची संधी पक्षांनी मला दिली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे जे काही सगळ्यांनी माझ्यासाठी प्रयत्न केले प्रार्थना केली या सगळ्यांचेच आज या बैठकीच्या निमित्ताने आभार मानले भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये उमेदवारी मिळत असताना एवढा मोठा पक्ष आणि अनेक असे नेते आहेत ज्यांचं पक्षासाठी योगदान ज्यांचं पक्षासाठी कार्य संघटनेसाठी असलेले योगदान माझ्यापेक्षा कदाचित पन्नास ते शंभर गुणांनी जास्त असेल असेही प्रतिनिधी होते ज्यांनी त्या ठिकाणी या उमेदवारीची इच्छा व्यक्त केली मी या सगळ्या प्रतिनिधींचे मनापासून आभार व्यक्त करतो की आज पक्षाच्या या निर्णयाला आपण त्या ठिकाणी मनाचा मोठेपणा दाखवत स्वीकार करत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींना परत एकदा सगळेजण एक दिलानी कामाला लागलेले आहेत असं या आजच्या बैठकीतून आपण संदेश देण्याचं काम करत आहोत सर्वोच्च उमेदवार कोण आहे हे अजून माहिती नाही त्यामुळं आज भाषण कोणाच्या विरोधात करावं हे माहीत नसल्यामुळे मी आज कोणाविरुद्ध काही बोलणार नाही एकच गोष्ट आज या ठिकाणी मांडतो हा पाच वर्षाचा प्रवास फार खडतर राहिलेला आहे अनेक लोकांच्या अपेक्षा पूर्ण करत या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये आणि विशेषतः मागच्या दीड वर्षामध्ये राज्यामध्ये महायुतीचं सरकार आल्यानंतर माननीय पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून अनेक लोकांनी सत्ता आल्यानंतर कामाची इच्छा व्यक्त केली असेल कामांची मागणी केली असेल आणि शेवटी कार्यकर्त्याची अपेक्षा असते आप की आपण आज आपलं सरकार आलं तर आपलं काम होईल आणि आपण देखील सगळ्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून सगळ्यांचं समाधान करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला पण या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये जर माझ्याकडून काही कार्यकर्ते पदाधिकारी पक्षाचे नेते हे दुखवले गेले असतील तर मी आज या बैठकीच्या निमित्ताने त्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांची माफी मागतो की कुठलाही उद्देश काम करत असताना कोणाला दुखवायचा नसतो प्रत्येक व्यक्तीचा आपला स्वभाव असतो प्रत्येक व्यक्तीची आपली कार्यपद्धती असते माझा स्वभाव थोडा स्पष्ट बोलण्याचा आहे माझा स्वभाव आलेल्या कार्यकर्त्याला खरं सांगण्याचा आहे मला स्वभाव एखाद्याला आश्वासन देऊन पिळवत राहण्याचा नाही त्यामुळे काही लोकांना तो स्वभाव पडतो काही कार्यकर्त्यांना तो पटत नसेल पण मी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना मनापासून एक गोष्ट सांगतो की जरी कोणी माझ्या या पाच वर्षाच्या कार्यकिर्दीमध्ये अनुदान आणि दुखवलं गेलं असेल तर मी माझ्या परिवाराला सोडून सांगतो आई वडिलांना म्हणून सांगतो माझ्या मुलांनाच म्हणून सांगतो की माझा तसा हेतू कुठल्याही प्रकारे नव्हता की कोणी व्यक्ती झोबवला गेला पाहिजे आजही या मागच्या तीन वर्षामध्ये असंख्य अडचणींना सामोरे जा प्रचंड समन्वय करायचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींबरोबर आणि कार्यकर्त्यांबरोबर करायचा प्रयत्न केला काही समन्वय राहत असेल काही समन्वय होईल काही समन्वय झालाय पण आज या सगळ्या गोष्टी कार्यकर्त्यांनी मागत ठेऊन जसं मगाशी जिल्हा अध्यक्ष आवडकरांनी सांगितलं की हा विषय सुजयविकेत नाही आणि मी अगोदरही अनेक आमच्या पत्रकार बांधवांना देखील सांगित की उमेदवारी कोणाला जरी मिळाली तरी सुद्धा सगळ्या कार्यकर्त्यांचं स्वप्न एकच आहे उमेदवार कोणी जरी असला पण दोन हजार चोवीस ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असले पाहिजे हा संकल्प आपण केला आणि म्हणून या संकल्पाला पुढे घेऊन जात आपण सगळ्यांच्या सहकार्यानी सगळ्यांना बरोबर घेऊन आपण काम करू आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पाच वर्ष प्रामाणिकतेने काम करायची संधी मिळाली आपल्या सगळ्यांच्याच आशीर्वादाने परत पुढचे पाच वर्ष काम करायची संधी मिळेल ही अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून मी ठेवतो परत एकदा पाच वर्षाच्या झालेल्या जर माझ्या कृती दुखवलं गेला असेल तर परत एकदा त्याची प्रत्येकाची मी माफी मागतो पण परत एकदा सांगतो की माझा कुठलाही उद्देश ना कोणाला अपमानित करायचा होता ना माझा कुठला उद्देश भारतीय जनता पार्टी राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी नामाच्या ना सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका